नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. विश्वकर्माय विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य तालुका औसा अध्यक्षपदी कृष्णा पंडित पांचाळ यांची निवड. विश्वकर्मीय विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य तालुका अध्यक्ष औसापदी कृष्णा पंडित पांचाळ यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांची त्यांचे हार्दिक अभिनंदन होत आहे. विश्वकर्माय विकास महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष पांचाळ व मराठवाडा अध्यक्ष सुरेशजी आगलावे व महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष सुदर्शन बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची निवड करण्यात आली. निवडीबद्दल सर्व समाज स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आज रोजी शिवसेना सहसंपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य उपसभापती माननीय संतोषभाऊ सोमवंशी व वंचितचे तालुका अध्यक्ष गुरुनाथ चौकशे, विश्वकर्मा सुतार समाजाचे राज्य युवा अध्यक्ष सुदर्शन बोराडे व सरपंच तुकाराम वाघमारे, उपसरपंच रतन तनशेट्टी, माजी सरपंच अनिल कदम यांच्या हस्ते आज शिवसेना कार्यालय येथे सत्कार करण्यात आला व निवडीबद्दल शुभेच्छाही देण्यात आल्या. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.